तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं मी ननेम्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड BSF या कंपनीच्या वतीनं आजच्या या चर्चासत्रामध्ये पीक पाणी कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं सर स्वागत करतो. माझं नाव रिजवान मुजावर. मी टेरिटरी मॅनेजर म्हणून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, धाराशिव आणि लातूर या 5-6 जिल्ह्याचं मी काम बघतो. आणि खरोखर आज एक आनंद वेगळा आहे की Amol omase साहेबांनी रुशान ही व्हरायटी लावलेली आहे आणि या पीक पाणीसाठी आपण सगळेजण आलेला आहात. तर मी एकदा Amol omase साहेबांचं कंपनीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आपण सगळ्यांना विनंती करतो एकदा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन स्वागत. तर Amol omase साहेब, मला थोडीशी माहिती तुमच्याकडून ही पाहिजे की ही रुशान ही व्हरायटी तुम्ही लावलेली आहे, तर हे निवडण्यामागचं कारण काय, आता किती दिवस झाले आणि टोटल एक प्लॉटची एक अंदाजे आम्हाला तुमच्याकडून माहिती पाहिजे.
हा प्लॉट आपण 9 जून 2024ला लावलेला आहे आणि आपण बरेच म्हणजे मार्केटमध्ये जे बरेच यूट्यूबवर व्हिडिओ ते बघून आपण या व्हरायटीबद्दल माहिती घेतली होती. त्यानंतर आपण ही व्हरायटी चॉईस केली. आपल्या भागात ही पहिल्यांदाच मी व्हरायटी लावलेली आहे. आज प्लॉट चालवून 20 ते 22 दिवस झाले. 42व्या दिवशी आपण याचा पहिला तोडा घेतलेला आहे. आज 7वा ते 8वा तोडा चालू आहे. एक 4 टनापर्यंत आपलं उत्पन्न निघलेलं आहे.
बर, 8 तोडे आतापर्यंत झालेले आहेत.
हा झालेला. तिसऱ्या दिवशी आपला कंटिन्यू तोडा चालूच आहे.
बर बर. तर साधारण 9 जूनला यांनी बियाणं लावलं होतं का रोपं लावली होती?
नर्सरी, नर्सरी, नर्सरी लावली होती.
नर्सरी लावली होती. रोपं लावून लागवड केलेली आहे 9 जूनला आणि आज जवळपास आहे 14 ऑगस्ट, म्हणजे जवळपास 65 दिवस झाले.
हा, 9 जूनला.
रोपं लावून 65 दिवस झाले ना आतापर्यंत 8 तोडे निघाले त्यांचे. तर 8 तोड्यामध्ये आतापर्यंत एक 4 टन माल निघालाय तुम्हाला.
4 टनापर्यंत गेलेलं. हा
बर, तर आता टोटल तुमचं अंतर किती आहे, क्षेत्र किती आहे, हे किती रोपं लागले याच्यामध्ये?
हे माझं 1 एकर क्षेत्र आहे आणि अंतर द्राक्षबागेच्या मंडपाचं 9 अंतर आहे दोन्ही ह्याच्यामधले आणि दोन्ही रोपाच्या मध्ये आपण 3 फूट अंतर ठेवलेलं आहे आणि आपली 1470 रोपं ह्याच्यात बसलेले आहेत.
बर,
हा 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 1 एकर क्षेत्र आहे.
1470 रोपं बसले आहेत एकरी. 1 एकर क्षेत्र आहे टोटल तुमचं. बर
आपण नर्सरी करून याची लागण केलेली आहे. आणि शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की जे शेतकरी कारली लागण करणार आहेत त्यांनी महत्वाची गोष्ट नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी लागण करून त्याची लागण करावी.
बर बर बर.
आणि हे शेतकरी बोलतील, यांनी बी टोकन केले त्याच्याबद्दल बी 2 मिनिटं तुम्ही बोला पाटील साहेब, बोला की थोडं
तुमचा अनुभव काय आहे बियाणं टोकण्यानंतरचा?
टोकन म्हणजे ते एक पाच पान असतंय, अजून एक म्हणजे उगाच असतंय,
जरा जोरात बोला, जरा जरा जोरात बोला लाईव्ह मध्ये.
हां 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 हां. मागं पुढं होतंय थोडंसं.
नाही मागं पुढं होतं, असं तुटाळ पण होतं.
बर, तुटाळ पण होते काय समजा.
साहेब मला लय बोलवतं, आमचं काय ओळख नव्हतं, ह्या व्हरायटीबद्दल आमचा परिचय झाला.
बरोबर. हां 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 हां.
त्यांनी बोललं तर पाटील हे करू नका आणि तुम्ही रोपच लावा.
बर बर. हम्म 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 हम्म.
नाही साहेब आमच्याकडे असेल करतात म्हणतात तेवढं करत नको म्हणून करू म्हणतात ना, ते मला वाटलं ते ते चुकलं, मी फर्स्ट स्टेजला चुकलं.
बर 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 बर.
नंतर माझं 55 दिवसाला पहिला तोड झाला, नंतर साहेबांचा 42 दिवसाला झाला.
बरोबर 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 बरोबर. आणि ते पण समजा बियाणं लावून जरी तोडा जरी 55 दिवसात झाला असला तर सरसकट सगळ्या वेलींचा तोडा भेटत नाही आपल्याला.
नाही नाही होय.
काही वेळेला अजून समजा जे जे ग्रोथ मागे राहिलेले आहे तर ते लेट देतं साधारण.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे रोपं लावलेलं फायदेशीर राहते साधारणतः.
हा रोपं लावलेला फायदेशीर आहे. आपल्याला एकसारखेपणा काम करता येतो. म्हणजे जसं आळवणीचं नियोजन असू दे, स्प्रे नियोजन असू दे किंवा आपण वेल बांधणी नियोजन असू दे, एकसारखेपणा आपल्याला काम करतो.
बर बर बर.
आपल्या प्लॉटमध्ये कुठेही व्हेरिएशन आपल्याला दिसत नाही. पण नर्सरी लागण केल्यामुळे आणि जर बी टोकन केलं, मी बी टोकनचं बी मागील याच्यामध्ये काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर. बर.
त्यामध्ये मला जे अडचणी आली ते एक बी उगवणं, एक बी फुगणं, एक कुजून जाणं आणि एक उगवून लांब जास्त वाढणं.
हम्म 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 हम्म.
धड त्याला आपल्याला औषधी मारता येत नाही, करणारे काम आपल्याला व्यवस्थित करता येत नाही.
व्यवस्थित करता येत नाही. बरोबर
जर नर्सरीचं केलं तर त्याला एकरी का कॉस्टिंग पण लई जात नाही.
बरोबर बरोबर
नर्सरीवाली फक्त आपल्याला 100 रुपये शेकडामध्ये करून देते. एकरी एक 1500 रुपये आपला चार्जेस जाते जादा.
बरोबर बरोबर
पण एकदम समाधानकारक काम आता तुमच्या समोर मी आता ठेवलेलं आहे. पूर्ण कुठेही व्हेरिएशन प्लॉटमध्ये दिसत नाही.
बरोबर बरोबर. नाही, अगदी पूर्ण 65 दिवसामध्ये पूर्ण प्लॉट आता माखलेला दिसतोय, एकाला एक पूर्ण जुळलेले आहेत वेली.
हे माझं हा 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 हम्म, हम्म.
9 फूट अंतर असून सुद्धा अगदी म्हणजे पूर्ण प्लॉट भरगच्च दिसतोय.
आणि लागण केलेल्या दिवसापासून आता 3 ते 4 दिवसच पाऊस कमी आहे, नाही तर डेली म्हणजे डेली पाऊस आहे.
आता ही जी व्हरायटी तुम्ही निवडलेली आहे रुशान, याचा मार्केटचा व्यापाऱ्यांचा कल कसा आहे किंवा मागणी कशी आहे त्याला, किंवा ह्याचा काटा किंवा साईज सेटिंग तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
व्यापारी पण होते, घ्यायला पाहिजे होते आपल्याकडे व्यापारी. बरं असू दे, मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचं काय झालं, हे ह्याला काटा जास्त असल्यामुळे आणि हे व्यापाऱ्यांना देण्यासाठी पावशेरमध्ये 2 ते 3 बसत आहेत.
बर. हम्म
साईज एकदम छान आहे आणि त्यांची विक्री फास्ट होत आहे. आता आपल्या जागेवर आता सध्याला गाडी आलेली आहे, जागेवरच आपली 15 ते 20 बॅग असं होलसेलमध्ये जागेवरच व्यापारी घेऊन जातात.
हम्म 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 हम्म
मार्केटला पाठवून हा विषयच राहिला नाही.
हम्म हम्म हम्म.
एवढं मार्केटला फास्ट चालू आहे आणि मार्केटला पण याला चांगली मागणी आहे.
म्हणजे लोकल मार्केटसाठी आपलं जे खाऊ गिराईक किंवा घरगुती आपण जर कारलं घ्यायचं म्हटलं तर बघा, कारल्यामध्ये बरेचसे आपल्या ननेम्स BSF कंपनीचे 6 व्हरायटी सेगमेंटनुसार, त्याच्या साईजनुसार, वजनानुसार, काटा, सीझननुसार असं जर बघायला गेलं तर जवळपास हिरव्या कारल्यामध्येच आपल्याकडे ननेम्सचे 6 व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये रुशान एवढ्यासाठी कमी कालावधीत म्हणजे लोकांच्या पसंतीस उतरण्याचं कारण हे आहे की ह्याचा जो शेप बघितला, काटा बघितला, टणकपणा, त्यानंतर ह्याची किपिंग क्वालिटी असेल, त्यानंतर व्हायरस टॉलरन्स असेल.
ते पुढे ते घेऊन
कारण बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात की उन्हाळ्यामध्ये प्लॉट केले तर थोडंसं प्लॉट तोडे चालू व्हायच्या वेळेस पिवळे पडून जातात, व्हायरसचा अटॅक दिसतो. तर ही कंपनीनं हीट टॉलरन्स म्हणून रिकमेंड केलेली व्हरायटी आहे. अगदी तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्चला लागवडीला सुद्धा ही व्हरायटी निवडू शकता. खास करून कंपनीनं उन्हाळ्यासाठी वर्षभर तर कारला आपण लावू शकतोच, पण उन्हाळ्याला आपल्याला मोठं चॅलेंज राहतं की हाय टेम्परेचरमध्ये काय होतं, जरी प्लॉट तुम्ही व्यवस्थित आणला तर फुलगळ होऊन जाते किंवा लागलेली मिडी पिवळी पडून जाते. तर ह्याचं टेम्परेचरवर म्हणजे अधिक तापमानाचा सुद्धा ह्या व्हरायटीवर तितकासा परिणाम होत नाही. तर त्यामुळं रुशान हे जे आहे तर तुम्ही खास करून आपण उन्हाळ्या लागवडीसाठी सुद्धा लावू शकतो. तर एकंदर तुम्हाला अपेक्षा काय, साधारण किती ॲव्हरेज निघू शकतं, काय अंदाज तुमचा असा?
नाही, ॲव्हरेजची काय गोष्ट मी सांगू शकणार नाही, पण ॲव्हरेज चांगल्या प्रमाणात निघेल. का तर आता झाडावरची जी मिडी आहे ती कुठेही ड्रॉपिंग नाही. म्हणजे आता कळी येऊन ही आता कुजली असा कुठला विषय नाही किंवा पिवळी पडली असा काय विषय नाही.
हम्म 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 हम्म.
पूर्ण सीझन झाल्याशिवाय मी पुढील काय गोष्टी सांगू शकत नाही.
हम्म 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 हम्म.
पण सध्याला तर ते जे वाटते की 100% आपल्याला उत्पन्न बाकीच्या व्हरायटीपेक्षा चांगल्या प्रमाणात आपल्याला निघू शकेल.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर
आता सध्याला आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये 100% व्हायरस फ्री असल्यागत आहे. कुठं तर एक दोन झाडं आहे नाही आहे, पण असा कुठलाही नाही.
बरोबर बरोबर.
सर.
हो, बोला ना काय.
तुमचं हे आहे की नाही कुठलं रुचान असं कधीच मी त्या सरांना विचारतो, तुम्ही तोडून ठेवलाय काय बाजूला कधी?
हा हा. हम्म.
बाबा हे किती दिवस, एक 2 दिवस, 3 दिवस, किती दिवस राहते?
होय होय, चालतंय चालतंय. परवा एक दिवशी आपलं हार्वेस्टिंग झालं आणि त्या दिवशी मार्केट डाऊन बंद राहिलं आणि व्यापाऱ्यांनी नेलं नाही, तरी 2 दिवसांनी नेलं तरी पण ते काय सांगत आला नाही की असं झालं तसं झालं.
हा, नाही नाही नाही, ते व्यापारी सांगू शकणार नाही, पण ऍक्च्युअली जागेवर तुम्ही काय असं तोडून बाबा एक चार बाजूला ठेवलाय आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मऊ पडलंय किंवा काय असं काय होतंय काय?
हां. नाही नाही नाही, मग पडलं नाही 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 नाही, हा असं कडक राहते. 2 ते 3 दिवस हा असं राहतंय.
हा, ते विचारायला काय जे वरचे नकाय ते मऊ पडतात असं काय होतंय काय?
नाही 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 नाही.
हा, आता समजा ही ओव्हर साईज आहे, हे साईज आता पिवळी पडाल्या.
हां. होय, जरा पुढे गेलेला आहे ते.
हा, हे मग हे म्हणजे असं किती दिवसानंतर, म्हणजे आता हे साईज असं जर ठेवला तुम्ही,
हम्म, हम्म, हम्म. हां
हम्म.
बाबा आज आज हे तोडायला आलेला आहे, हा उद्याच्याला पिवळं पडते का परवा दिवशी पिवळं पडते, असं काय तुम्ही अनुभव घेतलाय काय?
हां. नाही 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 नाही, नाही, असा काय मग अनुभव घेतला नाही, पण 2-3 दिवस 100% राहू शकते, काय अडचण नाही.
हा, ते जरा अनुभव घ्या की, म्हणजे तुम्ही आता केला हे रुशान म्हणताना म्हणतोय मी.
हां. बर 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 बर.
हे जर माल आहे की नाही,
हम्म, हम्म, हम्म.
हं,
हे आता उद्या जर ह्या साईजचं होणार असेल तर हे मग परवा दिवशी पिवळं पडणार आहे का ठरवा दिवशी पिवळं पडते, त्या हिशोबाने आपल्याला म्हणजे एक दिवस मागं पुढे आता हे करायचं असं म्हणतोय मी.
हं, हं. नाही, बरोबर आहे म्हणणं, मी सांगतो पुढे तुम्हाला
काढता येते.
हा हा, ते म्हणाले.
त्याचा घेऊन सांगतो अनुभव मी त्याचा.
आणि समजा हे जर माल मऊ जर पडते का काय होतं, किती दिवस मार्केटमध्ये टिकू शकते?
100. हां.
हम्म, हम्म.
आता हे माल तुम्ही कसं म्हटलं, आता मिरज एक तर लोकलला जातो, लोकल काय एका दिवसात माल खपतोय हो,
लोकल ये लोकल करतो मी.
हम्म, हम्म.
होय होय होय.
पण जर व्हरायटी जर जास्त असली, आमचा माल आता हैदराबाद, आमचं काय बीएसएफच आहे, आमचा
हं, हां
हम्म, हम्म, हम्म.
माल हैदराबादला जातोय,
हां
हम्म.
अमनश्री रॅपिड हे आम्ही मोठी व्हरायटी गेले की आज तोडले की दुसऱ्या दिवशी म्हणजे आज दुपारी गाडीत भरते, उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी सकाळी पहाटेचा माल हैदराबादमध्ये पोहोचतोय.
हां.
हे 2 दिवस तुमचं हे ट्रॅव्हलिंग होऊ शकेल काय माल?
हम्म, हम्म, हम्म.
होऊ शकेल, होऊ शकेल, 100% होऊ शकेल.
हे 2 दिवस तुम्ही म्हणजे अनुभव घेतलाय काय? मी साहेबांना पण विचारायला,
नाही, आम्ही आम्ही लोकल हे नाही, आता साहेबांनी विचारा.
आता तुम्हाला सांगतो ह्या व्हरायटीचं
हे 2 दिवस ट्रॅव्हलिंग होईल का ह्या मालाचा?
बिलकुल होऊ शकतंय, कारण बघा तुम्ही जर एक अभ्यास केला, जेवढं कारलं शॉर्ट होत जाईल त्याची किपिंग क्वालिटी, शेल्फ लाईफ वाढते.
हा हम्म
तुम्ही कारलं कट करून बघितलं किंवा लांब कारलं जर बघायला गेला तुम्ही, लांब कारल्यामध्ये काय होतं, थोडंसं किपिंग क्वालिटी जी आहे तितकीशी राहत नाही, लबरासारखं लवचिक होतं ते दिवसेंदिवस, जसं म्हणजे काय म्हणतात त्याला, लवचिक होतं ते 1, 2, 3 दिवस झालं तर.
बर हा
वृक्षांमध्ये एक आम्ही एक अनुभव घेतलेला आहे की आमच्या अगदी सोलापूर असू दे, सांगली असून बऱ्यापैकी माल वाशी मार्केटला जातो. वाशी मार्केट म्हटलं तर अगोदरच्या दिवशी तोडतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सौदे होतात आणि तो माल विक्रीला तिसऱ्या दिवशी जातो. म्हणजे एंड कस्टमर जो आहे, म्हणजे जो शेतकऱ्याचा किंवा जो घेणारा विकत ग्राहक आहे त्याच्या घरी तिसऱ्या चौथ्या दिवशीच भाजी होते तशी.
हा, ते विचारा. आता
हो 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 होय सर.
आता दुसरं म्हणजे नाव कोणाचं घ्यायचं नाही, पण जे ऑदर जे कारले आहेत की नाही, ते कसं समजा आज जर तोडलं, चुकून जरी ते रानात राहिलेलं असलं की नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी ते घ्यायला गेलं हातात बिलबिलतंय बिलबिलते, तसं काय ह्याचं होतंय काय तोडून ठेवल्यावर काय?
हां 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 हां. हम्म हम्म. बिलबिलते, बरोबर आहे की, बरोबर आहे, बरोबर आहे. बिलकुल नाही. ही व्हरायटी एकमेव पसंतीला येण्याचं कारण आहे की व्यापाऱ्यांना ही व्हरायटी ह्याच्यासाठीच चालते
बोलतो
हं,
की हा जो व्यापार जरी नाही झाला त्या मालाचा, 2 दिवसांना जरी विक्रीला केलं तरी ह्याच्यामध्ये तुमची किपिंग क्वालिटी टिकून राहते, मजबूतपणा टिकून राहते.
हं. पण हे फक्त लोकल मार्केट पुरतं चालणार
लोकल असं काही नाहीये, तुम्हाला सांगतो वाशी मार्केट असू दे, हैदराबाद असू दे, लांबच्या ट्रान्सपोर्टला सुद्धा ही व्हरायटी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्याचा.
हे चालेल सर.
रुशानला काहीच प्रॉब्लेम नाही.
रुशानचं कारण आमचं आता जे मी स्वतः अनुभव घेतोय, आम्ही पण एक वर्ष म्हणजे हे गेल्या वर्षीच हैदराबादला भरलेलो, मोठं मोठं होतं ते एक साईज सगळं काढलेलो आणि चुकून कसं बायका जरा म्हणजे ते विचून आम्ही असं काढलेलो आणि ते पण एक बॉक्स पॅकिंग करून आम्ही लिहून दिलतो. आमचा तो माल बदला म्हणून विकला हैदराबादला.
बदला म्हणजे मोठा झाला होता का माल? माल मोठा झाला होता का?
मीडियम साईज, लहान साईज.
बर, लहान साईज होती.
हे फक्त लोकल मार्केटला माल चालणार तुमचा.
हम्म, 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 हम्म.
मऊ नाही तिकडे ते ओव्हर बारका बारका
ओव्हर साईज चालला नाही.
नाही नाही, तिथं कसं आहे माहिती आहे का, तुमचं बेळगाव मार्केट असू दे, हैदराबाद मार्केट असू दे, ते मार्केट लॉंग कारल्याचं आहे.
चालला नाही. हा. हा.
म्हणजे तुम्ही मार्केट व्हरायटीचा प्रॉब्लेम नाही तो.
हा.
म्हणून मी म्हटलं मगाशी काय म्हटलं, ननेम्स कंपनीचे 6 कारले आहेत.
हा. हा.
तुम्हाला मगाशी माझ्याकडे लॅपटॉपमध्ये सगळं एका कारल्याची साईज, लांबी, त्याची लेंथ, काटे सगळं सांगू शकतोय.
बर.
आपण लावताना कारलं आपण कुठल्या मार्केटला पाठवणार आहे त्या हिशोबाने लावायला पाहिजे.
त्या हिशोबाने लावायला पाहिजे.
तुम्ही जर हैदराबाद मार्केट करताय तर तुम्हाला रॅपिड आपण मागच्या वर्षी ट्रायल दिली, आता बी तुमचा प्लॉट आहे, कालच मी बघितला होता प्लॉट तुमचा.
होय, तेच की.
तर तुम्हाला अमनश्री, रॅपिड ह्या लॉंग ज्या व्हरायटी आहेत,
हे फक्त मिरज म्हणजे एक 10-15 किलोमीटरच्या अंतरावर जे मार्केट आहे आपल्याला, त्या मार्केटमध्ये जो माल चालणार.
नाही तुम्हाला सांगतो तसं नाही म्हणू शकत आपण.
हं.
आपण असं म्हणू शकतोय त्याला, हा मार्केटला मागणी काय आहे त्याच्यावरती.
म्हणजे दिवसाच्या ह्याच्यावर हे चालणार.
आता तुम्ही जर मुंबईला गेला तर तुम्हाला छोटे जे चुवा कारला आहे ते रुशांपेक्षा 4-5 रुपये महाग विकते, तिथे कंट्रोल कारला म्हणतात, बरोबर आहे.
हं. हं. महाग विकते. होय, बरोबर आहे की.
तिथं अमनश्री सुद्धा विकते, तिथं रुशान बी विकते.
आमच विकते, पण हे आपलं हे रुशा विकत नाही तिथं.
नाही नाही, रुशान सुद्धा विकते. माझ्या सोलापूरचा 70% माल सगळा मुंबईला जातो. माझ्याकडे व्यापाऱ्यांचे नंबर पण आहेत, तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये.
हं.
आता तुम्ही जे माल पाठवता हैदराबादचं तुम्ही सांगितलं उदाहरण करेक्ट आहे.
हा.
हैदराबाद असू दे, बेळगाव असू दे, तिथं तुम्हाला लांबच कारलं मागतात ते, कारण तिथं खाणारे जे ग्राहक आहे किंवा तिथं हॉटेल व्यवसायाला बऱ्यापैकी जातं, तिथून जे माल जातो.
बेळगाव सुद्धा लांबच लांबच चालतंय. जाते. हं.
आता प्रत्येक मार्केटला काय आहे, त्या खाणाऱ्यातल्या त्या लोकांची सवय आहे. समजा आपल्याकडे बाकी देशी कारलं पाहिजे म्हणतात किंवा छोटं पाहिजे.
हा.
आपल्याकडे काय म्हणजे सगळीकडे आता ओव्हरऑल परिस्थिती काय झाली, नवरा बायको दोन मुलं छोटं कुटुंब आहे. अमनश्री सारखं कारला अर्धा किलोचं घ्यायला गेलो मी समजा, दोनच कारलं बसतील किलो.
हं.
बरं कारलं घ्यायचं म्हटलं तर मला 60 रुपये 70 रुपये किलो पैसे द्यायचे. जरी आज समजा 35 रुपये तुम्हाला पडतात तर माझ्यासारखा जो विकत घेऊन बाजारात नाही खाणार आहे त्याला 60 आणि 70 रुपयेच पडतंय कारलं. तर माझ्यासारखा माणूस विचार करतो ते यील्ड असू दे आणि मार्केट रेट असू दे, तिन्ही रुशान जे आहे.
आता हे ओपनिंग मध्ये पहिलाच प्लॉट आहे काय ह्याच्या पहिला झालेला आहे?
नाही नाही, भरपूर रुशान मागच्या 2 वर्ष विकते. तुम्ही जर सातारा, सांगली, कोल्हापूर आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर सगळ्यात टॉपला आज विक्री जाणारी व्हरायटी रुशान आहे.
हं. हं. हा, विक्रीच म्हणत नाही आता, काही तर सगळे शेतकरीच आहेत काय, म्हणजे याचं अवरेज किती आहे, काढला काय?
हा बरोबर. अवरेज साधारण 20 टनापासून अगदी 15 पासून पण म्हणू शकतो, कारण प्रत्येक शेतकऱ्याची सांभाळण्याची कॅपॅसिटी, जमीन, अंतर, साधारण मी म्हणतो 20 ते 25 टन, मी अगदी 30-35 टन पण एकरी काढलेला आहे, बघितलेला आहे शेतकरी.
हा. होय होय, कमी रेंज रेंज सांगा. रेंज. हा. हा.
35 नाही 38 टनाचा शेतकरी आहे माझ्याकडे रोशन काढलेला, ते बी तुमच्या बागेच्या जोनावर विदाऊट मल्चिंग.
अवरेज अवरेज नुसतं सांगा अवरेज.
पण सरासरी मी म्हणतो 20-22 टन तुम्ही अवरेज धरून चालायचं.
हा.
20 ते 22 टन सरासरी तुम्ही एकरी अवरेज रुशांमध्ये काढू शकता.
हा, ते विचारा.
आणि लॉंग मध्ये म्हटला तुम्ही रॅपिड असू दे, अमनश्री असू दे, तुमचं म्हणजे करायचं अवरेज 20 ते 22 टन पकडून चालायचं.
हा. नाही, कुठलं पण जे कारली पीक आहे ज्याच्या ज्याच्या ताकदीने तो पिकवू शकतो.
पिकवू शकतोय, बरोबर. तुम्ही जर प्लॉट पुढे महिना 2 महिने चांगला सांभाळला ते अजून वाढू शकते ॲव्हरेज.
सांभाळा तर त्याचं आता 40-50 टन पण जाईल.
म्हणजे आता तुमचंच उदाहरण, तुम्हीच परवा मला म्हणे की एक एकरात 34 टन माल काढलाय तुम्ही.
होय.
पण कंपनीचा ॲव्हरेज आपण सांगताना सांगतो काय, ॲव्हरेज सरासरी शेतकरी म्हणजे खूप बाबा म्हणजे साधारण शेतकरी आहे, लो मॅनेजमेंट मधला आणि हाय मॅनेजमेंट मधला दोन पद्धती आहेत आणि आपण ॲव्हरेज पकडतो.
20 average सरासरी सांगायचं.
म्हणजे साधारण एक 10 शेतकरी निवडले आपण, एक तुमच्यासारखे शेतकरी काढतात 30 टनाच्या वरती, काही शेतकरी आहेत 12-14 टन पण काढणार आहेत. पण सरासरी 10 पैकी मोजले 10 जणांचं ॲव्हरेज किती झालं तर 5-6 जण काय म्हणतात माझं 20-22 टन निघालं बाबा. ह्याला आपण ॲव्हरेज सरासरी काढलं म्हणून ॲव्हरेज. तर 20-22 टनाचं ॲव्हरेज बिंदास तुम्ही कारल्यामध्ये काढू शकता. आणि व्हरायटीचा रोल महत्वाचा आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर आपल्याकडे म्हणच आहे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुमटी. तुम्ही निवडलेलं बियाणं शुद्ध चांगल्या क्वालिटीचं असेल, रिसर्च बेस असेल तर तुम्ही उत्पन्नाची अपेक्षा करू शकता. बरेच शेतकरी माझ्याकडे नंतर सांगतात मागच्या वर्षी रुशान लावलं आणि ह्या वर्षी दुसरी व्हरायटी लावली साहेब, ॲव्हरेजच भेटलं नाही, मार्केटला चाललंच नाही. तर बियाणं निवडताना मी खरोखर तुमचं सगळ्यांचं एकदा अभिनंदन करतो परत की अगदी वेळात वेळ काढून तुमची शेतातली दररोजची कामं सोडून, घरातली प्रत्येकाची कामं सोडून अशा कार्यक्रमाला प्लॉटमध्ये एवढा आतमध्ये येत आहे, त्याचं कारणच हे आहे की तुम्हाला बाबा काहीतरी जाणून घ्यायची इच्छा आहे, बघितल्याशिवाय ते नाही.
बघितल्याशिवाय
हेच कार्यक्रम आपण मिरजेत हॉलला ठेवू शकतोय, सांगली ठेवू शकतो, पण तिथं मजा नाही आहे. तुम्ही प्रत्यक्ष इथले रिझल्ट, इथं ॲव्हरेज माल तोडायचा चालू आहे समजा, किपिंग क्वालिटी आहे, प्लॉटची कंडिशन आहे, हे शेतात आल्याशिवाय कळणार नाही तुम्हाला. तर रुशान लावा. इथून पुढचे बरेच अजून कारल्यामध्ये आपल्याकडे ब्रिडिंग फास्ट आहे. तुम्ही ननेम्स कंपनी हे कारल्याच्या ब्रिडिंगवरच ओळखली जाते. बऱ्यापैकी आपल्या अमनश्री असू दे, US 33 पांढऱ्या कारल्यामध्ये असू दे किंवा बाकीच्या ज्या बऱ्याचशा व्हरायटी आहेत, आता ट्रायलिंगमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहेत आपल्या, तर त्या व्हरायटीज आपण नवीन नवीन देतोय. पण तुर्तास आपण उन्हाळी, पावसाळी, हिवाळी तिन्ही हंगामासाठी तुम्ही रुशान लावा, कुठल्याही पद्धतीची अडचण नाही. फक्त कुठल्या मार्केटला देणार आहे त्याचा अभ्यास करा, तो महत्वाचा आहे. त्यांनी जे मगाशी म्हटले की हैदराबाद, बेळगाव मार्केट, तिथं लांब कारल्याला मागणी चांगली आहे, तिथं मग तुम्ही रॅपिड लावा, आपलं अमनश्री लावा. तुम्हाला जर कोल्हापूर करायचं आहे, सांगली करायचं आहे, पुणे करायचं आहे, सांगली मिरज लोकलला द्यायचं आहे समजा, किंवा तुमच्या बरेच लोकल मार्केटला सुद्धा मागणी चांगली आहे, तर तिथं तुम्ही रुशान लावू शकता, 13-15 लावू शकता आपलं. तर अशा पद्धतीनं फक्त कुठल्या मार्केटला आपल्याला द्यायचं आहे त्या पद्धतीने व्हरायटीचं सिलेक्शन करा तुम्ही.
आणखी एक गोष्ट तुम्हाला आता न्यूट्रिशन मॅनेजमेंटवर एक 2 मिनिटं मी बोलतो. न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपण या प्लॉटला काम्पो कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. N21 असू दे, 13-33-13 असू दे, हकापास असू दे, हायड्रोस्पीड असू दे, हे आपण याला काम्पो कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. आपण एकरी जे 5 किलोमध्ये डोस देतो तो काम्पो कंपनीचा एकरी 2.5 किलोचा डोस आहे. त्याचे सुंदर रिझल्ट आपल्याला प्लॉटवरती दिसलेले आहेत. आपण हे जे कळी ड्रॉपिंग न होणे यासाठी कॅबमॅक ड्रीपमधून कॅल्शियम बोरॉन त्यांचा हायड्रोस्पीड असा याचा वापर केलेला आहे. त्यामुळे कुठेही आपल्याला कळी ड्रॉपिंग दिसत नाही. आणि त्यांचे बरेच प्रोडक्ट आपण या प्लॉटला वापरले. तर आपण जे महाराष्ट्रभर कन्सल्टिंग करतो, शेतकऱ्यांना जे कन्सल्टिंग करतो, त्यामध्ये पण शेतकऱ्यांना पण मी जे काम्पो कंपनीचे इम्पॉर्टंट जे खत आहेत, ज्याचे चांगले रिझल्ट मला आलेले आहेत 10-12 वर्षाचं, तेच मी तुम्हाला मी जे कन्सल्टिंग प्लॉट माझ्याकडे आहेत त्या प्लॉटासनी मी कन्सल्टिंगमध्ये ते ज्याला मला 100% रिझल्ट आला आहे की हे कमीत कमी खर्चात शेतकऱ्यांचा जसा फायदा होऊ शकतो त्यासाठी मी ते रेकमेंड करत असतो. आणि ते माझ्या जे शेतकरी आहेत त्यांचे पण प्लॉट सुंदर आलेले आहेत. आता यांचा शिवानंद पाटील असू देत, शिरगुपीचा प्लॉट आहे, त्यांचा तिसऱ्या तोड्याला पण माल निघालेला. आज आपला तासगावचा एक शेतकरी याला आहे, त्यांचा पण आपल्याकडे प्लॉट आहे, त्याचे पण जबरदस्त. आपण जे आता नवीन जे शेतकरी लागण करले त्यांना ऋषानच आपण रेकमेंड करालोय, का तर शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं निघेल तसा आपला एक उद्देश आहे, माझा उद्देश आहे, त्या उद्देशाप्रमाणे मी काम करत आहे. आणि व्हरायटीबद्दल म्हटलं तर व्हरायटी एकदम चांगली आहे, म्हणजे व्हायरस फ्री व्हरायटी आहे, व्हायरसवर आपल्याला भरपूर काम करायला लागत नाही असं माझं तर म्हणणं आहे ना. आता तुम्ही सध्या प्लॉटमध्ये पण बघत आहे.
खताचं शेड्यूल कसं आहे, किती दिवस सोडून?
खताचं सोडल आठवड्यातून आपण दोनदा सोडतो, तिसऱ्या दिवशी आपण खतं सोडतो आणि तिसऱ्या दिवशी स्प्रे करतो. स्प्रेचं कसं झालं, आपण लावल्यापासून कंटिन्यू पाऊस लागला, त्यामुळे स्प्रेचं आपल्याला नियोजन असं प्रॉपर करता आलं नाही. आपण याला कॉन्टॅक्ट थेरी, जशी द्राक्ष बागेला कॉन्टॅक्ट थेरी आली तशी आपण याला Z78 M45 आपण सकाळी उभ्या पावसात सगळं आपण याला मारलेलं आहे, तरी पण आपल्याला हे पानामध्ये आता खाली पाणी पिळते काय, जसं वय वाढेल तसं पाणी खालची खराबच होतं. ह्या पद्धतीने आपण याचं नियोजन केलेलं आहे.
नक्की ते महत्वाची गोष्ट आहे बरं का. आपण आता एवढा मोठा खर्च तुम्ही जर बघायला गेला, पूर्ण एक एकरभर क्षेत्र लावतोय आपण, एकरात जर समजा कारले पिकासाठी 1 लाख रुपये खर्च येतोय समजा तुमचा 1 लाख रुपये खर्चात बियाण्याची कॉस्ट जर बघितलं तर 7-8 हजार रुपये फक्त आहे. विषय बघा, म्हणजे विचार करण्यासारखं तुमचा बऱ्यापैकी जो खर्च आहे स्प्रेवरती आणि फर्टिलायझर याच्यावरती जातो. चांगल्या गुणवत्तेचे चांगल्या ग्रेडचे जर खतं आपल्या मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारच्या कंपन्या आहेत काम करतात, थोडंसं क्वालिटी जे देणारे जे आहेत ऑक्साईड बेस जे आहेत, मी सुद्धा कंपोचे जे आहेत आम्ही बऱ्यापैकी रिकमेंड करतो. कारण कलिंगडामध्ये बघितले आम्ही त्यांचं बरेचसे जे ऑक्साईड फॉर्ममधले जे ग्रेड आहेत ते एवढं चांगले रिझल्ट देत आहेत कमी कालावधीच्या पिकासाठी क्विकमध्ये. कारण भाजीपाल्यामध्ये काम करत असताना आपल्याला 4 दिवसाला 2 दिवसाला माल मार्केटला द्यायचा आहे, तर देणारे खतं औषधं असतील तर चांगल्या कंपनीची चांगल्या क्वालिटीची असतील तर आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले येणार आहे. त्यामुळे शक्यतो ब्रँड वापरल्यानंतर थोडंसं त्याचा रिझल्ट आपल्याला प्लॉटला वेगळेच राहतात.
कुणाला काय शंका असेल ते पण विचारू, विचारून घ्या, नाहीतर आपण सावलीला जाऊया आता.
आणि काही शंका प्रश्न असतील तर प्लॉटमध्ये आपण विचारू शकतो, नाहीतर आपण चर्चासत्रात
ह्याच्यात काय शंका असेल विचारून घ्या, शांत बसू नका शेतकरी मित्रांनो, बोललं तरच एकामेकाच्या आपल्याला काय कळू शकेल.
नाही, ऋषांच्या बाबतीत नाही, दुसरं कोण आता इथं नवीन कारलीवालेच आहेत ना, म्हणजे कारली शेतकरीच आहेत ना, काय
नाही, कारली शेतकरी आहेत, वांगी उत्पादक आहेत, आपले सगळे शेतकरी आहेत, असं एकाच कुठल्या ह्याच्यावरचे नाही.
कुठलं काय आणि अनुभव तुमच्या ह्याच्यात काय नवीन किंवा अनुभव असं काय असेल तसं बी बोला हो, म्हणजे एकमेकांच्या माहिती मिळत जात्या.
मगाशी जी विचारली
चला आपण आता जाऊन ह्याच्यावर बसूया खुर्चीवर.
ते कॅमेरा
चालतंय. सगळ्यांना विनंती करतो की आता आपण मंडपामध्ये तिथेही आपण प्रश्न उत्तर शेवटी घेऊया, काय अडचण नाही. तर आपण कार्यक्रमाला तिथं सुरुवात करू मग.
चला.
फक्त एक सगळ्याचा ग्रुप फोटो बाहेर घेऊ, प्लॉटच्या बाहेर लांबून एक फोटो घेऊ सगळ्याचा.
आपण पण खालची पानं काढून टाकतो. होय, टाकतो.
लांबून फोटो घेऊ.
हां बोला.
योगुल साहेब धन्यवाद, वेळ काढून आला बाबा.
लाईव्ह बंद कर. असं जण आले.
बरं केलं की या.
चला.